नमस्कार मित्रांनो, मनापासून स्वागत आहे आपलं साईधारा एन एक्सच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये फॅन्सी कलेक्शन तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलेत. तर कलेक्शन बघण्यासाठी व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि असेच नवीन नवीन कलेक्शन बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग आता कलेक्शन बघायला सुरुवात करूयात. पहिलं कलेक्शन आपण बघत आहोत जिमीचू फॅब्रिकवरती सिरोस्की डायमंडचं काम आहे. छान असा कलर आहे, मोरपंखी कलर्स, त्याच्यामध्ये कलर्स पण अवेलेबल आहेत आणि डिझाईन्स देखील अवेलेबल आहेत. एकाच फॅब्रिकमध्ये डिफरंट डिफरंट डिझाईन्स तुम्हाला मिळून जातील किंवा एकाच डिझाईनमध्ये डिफरंट डिफरंट फॅब्रिक देखील तुम्हाला मिळून जाणार आहेत. नंतरचं कलेक्शन आपण बघूयात. नेक्स्ट कलेक्शन आपण बघतोय पॅरेट ग्रीन कलरमध्ये छान बांधणी पॅटर्न आहे आणि सोबतच सिरोस्की डायमंडने छान अशी डिझाईन केलेली आहे आणि आतमध्ये देखील सिरोस्की डायमंड लागलेले आहे. प्रत्येक ही साडी प्रॉपर सिक्स थर्टी लेंथची असणार आहे आणि एटी सेंटीमीटरचं ब्लाऊज पीस देखील असणार आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये A to Z woman collection बनवतं. साडी, साडीचा फॉल, ब्लाऊज पीस, अस्तर, even three piece, two piece, one piece fabric, त्याच्या व्यतिरिक्त रेडीमेड कलेक्शन, अनस्टिच कलेक्शन, सगळेच कलेक्शन मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये भेटत असतात मित्रांनो. तर नक्कीच आपल्या इकडे व्हिजिट करा. डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस दिला जात आहे. तुम्ही जर बाहेर गावावरून येत आहात, Surat मध्ये किंवा गुजरातमध्ये पहिल्यांदा येत आहात, तुम्हाला माहिती नाही आहे, तसं तर Surat स्टेशनपासून आपली मॅन्युफॅक्चरिंग कंपनी दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती आहे. पिकअप अँड ड्रॉपची सुविधा अवेलेबल आहे, म्हणून कॉल करायचा आहे. स्टाफ मेंबर तुम्हाला Surat स्टेशनला घ्यायला येईल. नंतरच आपण कलेक्शन बघतोय मित्रांनो, अतिशय सुंदर आहे. त्याचा पदर तुम्ही बघू शकताय, छान असे लटकन्स देखील लागले आहे, पूर्ण भरलेला पदर असणार आहे. संपूर्ण सिरोस्की डायमंडचं काम आहे बघा. ह्या प्रकारे डिफरंट डिफरंट कलरचे सिरोस्की डायमंड लागलेले आहेत. आतमध्ये डिझाईन दिलेली आहे बघा. आतमध्ये बघू शकता तुम्ही गोल्डन कलरचे डायमंड लागलेले आहेत, स्काय ब्लू कलरचे डायमंड लागलेले आहेत. ह्या प्रकारे बघू शकता पूर्ण पट्टा देखील भरलेला आहे बघा. ह्या प्रकारे डिझाईन तुम्ही बारकाईने बघू शकता. अतिशय सुंदररीत्या याच्यावरती कामगिरी केली गेलेली आहे. रफ केल्यावरही डायमंड निघणार नाहीत. ह्या प्रकारे बघा, बेस्ट क्वालिटी असणार आहे. बऱ्याच ठिकाणी कमी प्राइसमध्ये तुम्हाला कलेक्शन दाखवलं जातं, पण तिथे क्वालिटी तुम्हाला तशी पाहिजे भेटणार नाही. आपल्या इकडे बेस्ट प्राइसमध्ये तुम्हाला बेस्ट कलेक्शन भेटणार आहे. वाव, नंतरचं हे जे कलेक्शन आपण बघत आहोत ना, छान असा रेड कलर आहे मित्रांनो. कटवर्कचं काम देखील आहे आणि हँडवर्कमध्ये बघा डायमंड लागलेले आहेत, छान अशी डिझाईन देखील आहे आणि आतमध्ये बघू शकता नाजूकसं सिक्वेन्सचं काम केलेलं आहे. वाव, वेअर करून या साडीचा लुक असा येणार आहे. आपण वेअर करून बघूयात बघा. तर एक्झॅक्टली वेअर केल्यानंतर हिचा लुक असा येणार आहे. अतिशय सुंदर लाईट वेटेड साडी आहे जॉर्जेट फॅब्रिकमध्ये. तर ह्या प्रकारे डिफरंट डिफरंट फॅब्रिक्स तुम्हाला अवेलेबल भेटून जातील आपल्या इकडे. नंतरचं कलेक्शन आपण बघतोय मित्रांनो, डार्क कलरमध्ये जिमीचे फॅब्रिक असणार आहे आणि सोबतच सिरोस्की डायमंडचं काम असणार आहे आणि लेस पट्टीचं काम आहे. त्याच्यावरती मल्टी कलर तुम्हाला बघायला भेटणार आहे. या प्रकारे फ्लावर्स बघायला भेटणार आहे आणि कटवर्क देखील बघायला भेटणार आहे. बघू शकता तुम्ही फुल लेंथची प्रत्येक साडी आणि सोबतच ब्लाउज पीस देखील असणार आहे. पुढचं कलेक्शन आपण बघतोय ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये. ह्या प्रकारे जरीचं काम तुम्हाला बघायला भेटणार आहे मित्रांनो. बघू शकता दोन मल्टी कलरमध्ये साडी असणार आहे. सोबतच छान असे लटकन्स लागलेले आहेत आणि सोबतच सिरोस्की डायमंडचं काम देखील या साडीमध्ये बघायला भेटणार आहे. आणि हे असणार आहे त्याचं ब्लाउज पीस, ते पण पूर्ण जरीने भरलेलं बघा ह्या प्रकारे. हे असणार याचं ब्लाउज पीस आणि छान अशी डिझायनर साडी असणार आहे. नंतरचं आपण जे कलेक्शन बघत आहोत त्याच्यावरती जाल वर्क तुम्हाला बघायला भेटणार आहे. टोन टू टोन वर्क आहे, जरीचं काम आहे आणि लेस पट्टीचं काम देखील याच्यामध्ये आहे. बघा बारकाईने छान असं काम केलेलं आहे. प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला नवीन नवीन डिझाईन बघायला भेटणार आहे मित्रांनो. बघू शकता अतिशय सुंदर कलेक्शन्स आहेत. हे कलेक्शन स्किप न करता नक्कीच दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि असे छान छान कलेक्शन बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इन्स्टा पेज साईधारा मराठीला फॉलो करा आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही वेबसाईटवर व्हिजिट करू शकता. वेबसाईट आहे W W W dot Saidhara N X dot com. नंतरचं कलेक्शन आपण बघूयात ऑर्गेन्झा नेटवरती जरीचं काम तुम्हाला बघायला भेटणार. टोन टू टोन वर्क बघा ह्या प्रकारे पूर्ण फॅन्सी कलेक्शन आहे. दिवाळी जवळ येत आहे म्हणून हे कलेक्शन तुमच्या शॉपमध्ये तुम्ही ठेवलेच पाहिजे. साईधारामध्ये सर्वच ट्रेंडी कॉन्सेप्ट तुम्हाला बघायला भेटणार आहे. असेच छान छान कलेक्शन पाहण्यासाठी नक्कीच आपल्या इकडे व्हिजिट करा मित्रांनो. हे फक्त सेलिंग डिपार्टमेंट, ते पण पूर्ण आपल्या इकडे कलेक्शन्सने भरलेले आहेत. बघू शकता तुम्ही इकडच्या तिकडे सगळे कलेक्शन्स लागलेले आहेत आणि गोडाऊनमध्ये देखील भरपूर कलेक्शन्स आहेत मित्रांनो. तर बरेचसे व्हिडिओ आम्ही अगोदरही टाकून ठेवले चॅनलवरती, तर जाऊन तुम्ही ते बघू शकता किंवा डायरेक्ट व्हिजिट पण करू शकता. जे कलेक्शन आवडलं असणार तुम्ही स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल करायचा आहे, पूर्ण डिटेल तुम्हाला तिथून भेटणार आहे. मिनिमम तुमचा ऑर्डर क्वांटिटी असला पाहिजे दहा ते पंधरा हजाराचा, because आम्ही सिंगलमध्ये डील नाही करत, होलसेलमध्ये डील करतो. नंतरचं आपण कलेक्शन बघतो बघा लाईट वेटेड मल्टी कलरमध्ये तुम्हाला प्रिंट बघायला भेटणार आहे. जरीचं काम देखील आहे, छान असं लेसपट्टीचं बारीकसं काम देखील आहे, त्याच्यामध्ये देखील तुम्हाला जरी वर्क बघायला भेटणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. नंतरचं आपण कलेक्शन बघत आहोत हे देखील ऑर्गेन्झा फॅब्रिकवरती असणार आहे. जरीचं काम आणि टोन टू टोन वर्क देखील आहे. सोबतच छान असे डायमंड्स देखील लागलेले आहेत आणि बघा ह्या प्रकारे कटवर्क देखील आहे. पूर्ण भरलेली ही साडी असणार आहे. वेअर करून आपण बघूया तिला. बघा ह्या प्रकारे एक्झॅक्टली याचा लुक येणार आहे. छान अशी साडी आहे लाईट कलरमध्ये, याच्यामध्ये डार्क कलर्स देखील अवेलेबल आहे. एक सिंगल सेट देखील तुम्ही ऑर्डर करू शकता मित्रांनो. ऑनलाईन तुम्ही ऑर्डर करू शकता, व्हिजिट करू शकता. सी ओ डी देखील अवेलेबल आहे. INDIA मध्येच नाही तर INDIAच्या बाहेर देखील एक्सपोर्ट होतो आपला माल. तर तुम्ही कुठल्याही कोपऱ्यात असू द्या, व्यवस्थितरित्या तुमचा माल तुमच्यापर्यंत पोहोचवला जाणार आहे मित्रांनो. नंतरचं कलेक्शन बघूया. छान असं येल्लो कलरमध्ये आहे, सगळे डायमंड लागलेले आहेत, ह्या प्रकारे कटवर्क दिलेला आहे. बघा पदर तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर आहे, सगळे डायमंड लागले आहेत. पूर्ण फॅन्सी कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये फक्त तुमच्यासाठी घेऊन आलोत, म्हणून एंडपर्यंत व्हिडिओ बघा. आणि जे काही कलेक्शन्स आवडले असणार स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअप करायचं आहे, संपूर्ण डिटेल्स तुम्हाला तिथून भेटणार आहे. नंतरचं कलेक्शन आपण बघूयात, नेट ऑर्गेन्झामध्ये आहे. बघा ह्या प्रकारे जरीचं काम आहे, छान असं पॅटर्न आहे, नवीन हे पॅटर्न आहे, पूर्ण ट्रेंडी कॉन्सेप्टमध्ये असणार आहे. छान असा कलर देखील आहे आणि डायमंडचं काम आहे, कटवर्क देखील केलेलं आहे. टोन टू टोन वर्क देखील तुम्हाला साडीमध्ये बघायला भेटणार आहे. बघा ह्या प्रकारे. तर असेच छान छान कलेक्शन तुम्हाला फक्त आणि फक्त साईधारामध्येच बघायला भेटणार आहे. नंतरच्या कलेक्शनकडे आपण वळूयात. वाव, लाईट वेटेड साडी आहे पण वर्कवाली साडी आहे. बघा ह्या प्रकारे बघू शकताय तुम्ही.
छान असं डायमंडचं काम केले आहे, मोती लागलेले आहेत ह्या प्रकारे आणि कटवर्क देखील या साडीमध्ये बघायला भेटणार आहे. छान असा डार्क कलर्स आहे आपल्या इकडे, डार्क कलर्स, लाईट कलर्स, फॅब्रिकची गोष्ट घेतली नेट, ऑर्गेन्झा, जिमीचू, वेल्वेट सगळेच प्रकारचे फॅब्रिक्स अवेलेबल आहे. इवन आपल्या इकडे फॅब्रिक देखील मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये मिळतात मित्रांनो. याच्यानंतरचं आपण कलेक्शन बघत आहोत, ग्रे आणि ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन असणार आहे आणि सोबतच गोल्डन आणि सिल्वर कलरचे सिरोस्की डायमंडचं इथे काम तुम्हाला बघायला भेटणार आहे. ह्या प्रकारे बघू शकता तुम्ही आणि सोबतच लटकन्स देखील लागलेले आहेत साडीला ह्या प्रकारे पाहू शकताय. नंतरच्या कलेक्शनकडे आपण वळूयात. वाव, लाईट पर्पल कलरमध्ये ह्या प्रकारे tone to tone work, Swarovski डायमंडचं काम आणि फॅब्रिक जिमीचू जो खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये चालला आहे आता. बघा ह्या प्रकारे बघू शकताय तुम्ही, अतिशय सुंदर कलर आहे बघा ह्या प्रकारे. असे छान छान कलेक्शन्स बघण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ऑर्डर प्लेस करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकताय. नंतरचं कलेक्शन आपण बघत आहोत, जरीचं काम आहे संपूर्ण आणि कटवर्क दिलेलं आहे, मल्टी कलरमध्ये एम्ब्रॉयडरी देखील आहे. तर ह्या प्रकारे different different fabrics, different different designs आणि पूर्ण ट्रेंडी कॉन्सेप्टचे कलेक्शन तुम्हाला बेस्ट मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये भेटणार आहेत मित्रांनो. तर वाट कसली बघताय, लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि असे कलेक्शन बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.